श्री स्वामी समर्थ. संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते 9 शुभ संकेत. नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्णाने सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारची संकेते मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेते मिळतात. ही तीन काही चिन्हे आहेत जे समजून घेतल्यावर एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. काही चिन्हे आहेत त्यांनी कळते की त्याचे भविष्य कसे उजळणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत काही अशुभ घटना घडणार आहे का, या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधी संकेत मिळत आहेत. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या व्यक्तीच्या येणाऱ्या काळाबद्दल अधिक काळ त्याला माहिती होऊ शकतं. एखादी अशुभ घटना घडणार असेल तर त्याबद्दल देखील त्याला आधीच माहिती होऊ शकतं. काही चांगलं घडणार असेल तर ते देखील त्याला आधीच माहिती होऊ शकतो, तर तो ती टाळूसुद्धा शकतो. मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती चांगली वेळ येणार आहे तेव्हा तो ही चिन्हे ओळखून त्याचा अधिक फायदा घेऊ शकतो. आज आपण अशा प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला चांगल्या वेळेबद्दल आगाऊ सांगतो. तो प्राणी दुसरा कोणी नसून मांजर आहे. मांजर आपल्याला येण्या वेळेबद्दल कधी सांगते, ते संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला या संकेताबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. नंबर 1, जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर हे शुभ संकेत मानले जाते. आपण सर्वांनी ऐकले आहे, अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. म्हणजे तुमची चांगली वेळ आता येणार आहे, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढही होणार आहे. जर तुम्ही मांजरीला पाणी पिताना पाहिलं असेल तर तुम्हाला लवकर आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहे. पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील, तुमची प्रगती होईल आणि तुमच्या प्रगतीची वाटचाल हे अशी सुरू राहील. तुमच्या घरात मांजराने पाणी पिले हे तुमचे नशीब बदलणार असल्याचे लक्षण असते. तुम्हाला संपत्ती मिळते आणि तुमच्या प्रगतीच्या पायऱ्यावर चढत राहता. तुम्ही समृद्धीच्या वाटचाल करत आहात याचे हे लक्षण आहे. नंबर 2, जर तुमच्या घरात मांजर एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांच्याकडून ताबडतोब घरातून हकलून द्या, कारण हे तुमच्या घरातील शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरात अत्यंत अशुभ मानले जाते. मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आली आणि भांडायला लागली तर याचा अर्थ काय? लवकरच तुमच्या घरात संकट येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना नात्याचा दुरावा निर्माण होऊ शकतो.
तुमच्याशी मोठा वादही होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी यांच्या भांडणाचे वातावरण देखील असू शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करू देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडत असतील आणि अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे हे मात्र नक्की असे तुम्हाला दिसेल तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी जर तुम्ही शांतचित्तेने काम केले नाही तर तुमच्या घरात नात्यांचा दुरावा येऊ शकतो. नंबर 3, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि त्यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर हे अशुभ चिन्हे मानले जाते. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीही वाईट घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर ते दृष्टिकोनातून पाहिलं तर हे देखील एक शुभ चिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केलं आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असलेला प्रवास काही काळ पुढे टाळावा. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथे राहता तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचा श्वास मोजा. एकूण श्वास घेतल्यानंतर देवाचं नाव घ्या किंवा एक घोट पाणी पिया आणि पुन्हा प्रवासाची सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला फायदाच होईल. असे म्हणतात जे काही वाईट घडणार आहे ते टळेल आणि तुम्हाला तुमच्या कामावर सुरक्षितपणे जाऊ शकाल आणि तुमच्या ठिकाणी पोहोचू शकाल. नंबर 4, मांजराचे रडणे. मित्रांनो, ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी शुभ अशुभ लक्षणे मानले जाते, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील घरासाठी शुभ अशुभ आहे. कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशा वेळी जर मांजर रडायला लागली किंवा उदास आवाज शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ लक्षण आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर लगेच तिथून पाठलाग करा. लक्षात ठेवा की ती तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु फक्त तिचा घाबरावा आणि पळून लावा. जे तुम्हाला तिला घाबरवून पळून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वेळ काही घटना घडण्याचे हे लक्षण आहे. त्यामुळे जर मांजर तुम्हाला रडत असताना ऐकू येत असेल तर तुम्ही ताबडतोब सावध व्हा आणि तिथून पळ काढा. नंबर 5, जर एखादा मांजर तुमच्या घरी आली आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्याचे लक्षण मानले जाते, कारण ते शुभ लक्षण मानले जाते. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे सांगणे की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरांनी पिल्ले जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नका आणि त्यांना खायला प्यायला दूध, ब्रेड, बिस्किट द्या. हे तुमच्यासाठी शुभ लक्षण असेल आणि तुम्हाला दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवर चढता जाईल आणि तुमच्या घरात धनसंपत्ती वाढेल. नंबर 6, जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसले तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही किंवा ते अशुभ लक्षण आहे. लक्षात घ्या, तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी सुद्धा शुभ मानले जात नाही. घरासाठी सुद्धा ते अशक्यच असते आणि अशुभच असते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला दूध किंवा पाजा किंवा तिथून हकलून टाका. तसेच ताबडतोब तुमच्या घरातील मंदिराचा किंवा घराच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा की हे भगवती माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर. मित्रांनो, घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्यावर मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत घडू शकते. तुम्ही ताबडतोब सावधगिरीने बाळगली केली पाहिजे. नंबर 7, जर एखाद्या मांजरीने तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाही. असे मानले जाते की याचा अर्थ असा की तुमच्या घरावर कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा, प्रसाद अर्पण करा आणि खऱ्या मनाने प्रार्थना करा. हे तुमच्या वाईट काळाला टाळेल आणि संभव असेल तर तुम्ही कमीत कमी मांजरींना घरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर 8, स्वप्नात मांजर दिसणे हे सहसा शुभ चिन्हे मानले जाते. जर तुम्हाला एखादा मांजर आरामात किंवा कोणत्याही शांतावस्थेत बसलेला दिसेल किंवा शांत आणि आनंदी दिसेल तर हे लक्षण तुमची प्रतिबिंब हे पूर्णपणे चांगले होण्याची सुरुवात देते आणि जीवनात चांगले परिवर्तन येण्याचं हे तुम्हाला संकेत देत असते. तथापि काही गोष्टी अशुभ मानल्या जातात, जसे की तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसणे किंवा दोन मांजरी भांडताना दिसणे, तर ही चिन्हे चांगली मानली जात नाही. परंतु या स्थितीमध्ये तुम्हाला मांजर पाहणे हे सुद्धा चांगले लक्षण आहे. नंबर 9, मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. तो मांसही खातो, शाकाहारी खातो, तो दोन्हीही खातो. जर मांजराने तुमच्या घरात मांसाचा तुकडा टाकला तर मग तो उंदराचा मांस असो किंवा अन्य कोणाचे, तर हे अशुभ मानले जाते. असे म्हणतात की जे तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबात कोणाची तरी तब्येत अत्यंत बिघडू शकते. याचे हे लक्षण आहे की ही एक चेतावणी मानली जाते की आपण सावध राहावे. अशा परिस्थितीत कुटुंबाच्या सदस्यांचे कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घराच्या सुरक्षतेसाठी काही उपाय करा असा सल्ला दिला जातो. हे लक्षण आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून काही कोणत्या अप्रिय घटनेसाठी तुम्हाला आधीच तयार राहावं लागेल.
नंबर 10, जर सकाळी तुमच्या घरी मांजर आली आणि ती येताना दिसली तर हे खूप शुभ संकेत मानले जाते. हे शुभ चिन्ह मानले जाते. सहसा मांजर येते आणि शांतपणे दूध पिते आणि ती निघून जाते, तर कधी हा बिघडवते. परंतु जर पहाटेच एखादी मांजर तुमच्या घरात येताना दिसली तर याचा अर्थ देवांनी तुम्हाला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली आहे. त्याच्या सभोवताली सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत असल्याने हे लक्षण आहे. हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा मानला जातो. म्हणजे तुमचे रडलेले आणि एखादे अडकलेले काम संपूर्णपणे पूर्ण होण्याचा हा एक लक्षण आहे आणि तुमचे आयुष्य चांगल्या दिशेने पुढे जाईल त्याचे सुद्धा हे एक लक्षण आहे.